जागतिक हृदयरोग दिन सिडको इथं साजरा. जागतिक हृदयरोग दिन जगभरामध्ये दिनांक 29 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. त्या अनुषंगानं हडको येथील कलंत्री रुग्णालयात सकाळी 10 वाजता जनजागृती फेरी, तज्ज्ञ डॉक्टरांचं हृदयरोग दिनविषयक मार्गदर्शन ही कार्यक्रम घेण्यात आले. भिवराज कलंत्री नर्सिंग इन्स्टिट्यूट हडको, जवाहरलाल नेहरू समाजकार्य महाविद्यालय सिडको, Indian red cross society Nanded व ग्लेनमार्क फार्मा यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम घेण्यात आला होता. सकाळी 10 वाजता कलंत्री रुग्णालय हडको इथून हृदयरोग जनजागृती फेरी काढण्यात आली. या जनजागृती फेरीस महापालिका उपायुक्त मिर्झा बेग, माजी महापौर तथा इंडियन रेड क्रॉस सोसायटीचे कार्याध्यक्ष अजय सिंह बिसेन, सामाजिक कार्यकर्ते हर्षद शहा, डॉक्टर भास्कर जन्नावार, डॉक्टर प्रमोद पाटील, संयोजक डॉक्टर अशोक कलंत्री, डॉक्टर सुरेखा कलंत्री, प्राध्यापक विश्वास हंगरगेकर, नागेश दरगू यांनी हिरवी झेंडी यावेळी दाखवली. मान्यवरांच्या हस्ते यावेळी डॉक्टर अशोक कलंत्री यांनी व कलंत्री रुग्णालयाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. या जनजागृती फेरीचा समारोप सिडको येथील साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाच्या ठिकाणी डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता प्राध्यापक संभाजी सूर्यवंशी, प्राध्यापक दिलीप काठोडे, दलित मित्र नारायण कोलिंबीकर, SP Kumbhare, Balwant Tuppekar यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाची प्रास्ताविक डॉक्टर अशोक कलंत्री, संचलन शिवा वानखेडे तर डॉक्टर अपूर्वा कलंत्री यांनी यावेळी आभार मानले.
डॉक्टर कलंत्री यांनी केलेले आहे. मागचा उद्देश जे आहे, डॉक्टर कलंत्री व आमचे रेडक्रॉसचे सर्व सहकारी हे रेडक्रॉसच्या माध्यमातून सार्वजनिक आरोग्य, लोकांचे आरोग्य, समाजाचे आरोग्य याची निगा राखण्याचं काम करतच असतात आणि यापुढेही ते करत राहतील. हे याच्यात एकच म्हणायचं आहे युवकांना आणि सगळ्यांना, तुम्ही जास्तीत जास्त टेन्शन न घेता आपण जर राहिलं तर हे जास्तीत जास्त लोकांना जे निरोगी जगण्याचा जो फंडा आहे तो भेटेल. आणि आपण सर्वजणांनी या रॅलीनिमित्त एक चांगला संदेश दिला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो व रेडक्रॉसतर्फे रेडक्रॉसच्या ज्या सामाजिक कार्यात आपणही चांगला पुढाकार घ्यावा. इथं अनेक युवक युवती आहेत, तर त्यांनी जर या रेडक्रॉसमध्ये वाहून स्वतःसाठी जर काम करण्याची जर इच्छा दर्शवली, डॉक्टर कलंत्री आहे, त्यांची मुलगी डॉक्टर आहे, ते सगळे एक चांगला फक्त महिन्यातून एक 2-3 तासही जर तुम्ही रेडक्रॉसला दिले आणि समाजासाठी दिले तर आपण एक चांगलं समाजही निर्माण करू शकतो आणि समाजासोबत स्वतःचं निरोग आरोग्यही चांगलं जपू शकतो. कारण तुमची जी आवड आणि निवड आहे ती कोणत्या तरी एका कार्यक्षेत्रात काम केल्यानंतरच ती तुम्ही बिझी राहू शकता. तर या सर्व प्रकारे माझा एकच सांगण्याचा उद्देश आहे की जास्तीत जास्त निरोगी राहण्यासाठी सर्व लोकांनी मनमिळाऊपणे आणि कोणतंही कामाचं टेन्शन न घेता कार्य करत राहावं, एवढी मी सगळ्याला विनंती करतो, शुभेच्छा देतो.
29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस आहे. आज भारतामध्ये जर मृत्यूचं प्रमाण बघितलं तर हृदयाचं नंबर 1 प्रमाण लागतं हृदयरोगाने निधन पावलेलं. तर त्यासाठी ही जनजागरण rally Glenmark pharmaceutical company, Yuvraj Kalantri nursing institute, Jawaharlal Nehru समाजकार्य महाविद्यालय, कलंत्री हॉस्पिटल आणि इंडियन रेड क्रॉस सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने आपण सिडकोमध्ये आयोजित केली. कार्यक्रमाचे उद्घाटन त्या सिडकोचे झोन ऑफिसर आदरणीय बेग सर यांनी हिरवी झेंडी दाखवून केले. त्यानंतर समारोप इंडियन रेड क्रॉस सोसायटीचे कार्याध्यक्ष व माजी महापौर अजय सिंग बिसेन हे करतील. हृदयरोगाच्या संबंधित सांगायचं म्हणजे हृदय जर चांगला असेल तर आपण चांगलं आहे. अनेक लोकांना हृदयाची काळजी घेणं माहीत नाही किंवा माहीत असेल तर त्याच्याकडे ते दुर्लक्ष करतात. सर्वात मोठं कारण म्हणजे आपली लाईफस्टाईल, जे आरोग्याची आहार आणि विहार जो आहे तो आपला व्यवस्थित नाही, तो आपण नियमित पालन करत नाही, त्यामुळे हा रोग होण्याचा संभव असतो. त्यानंतर एकदा जर हायपरटेन्शन किंवा BP काही निर्माण झाला आपल्याला तर त्याची व्यवस्थित काळजी घेणं, वजन कमी करणं, गोळ्या नियमित घेणं आणि सर्वात चांगला जो व्यायाम असतो वाक करणं. वाक करणं जमत नसेल पाण्या पावसाचं तर तुम्ही घरच्या घरी एक्झरसाईज करा, पण कुठलं तरी अर्धा 40 ते 45 मिनटं रोज तुम्हाला व्यायाम करणं आवश्यक असते. आणि तुमचा जो आहार आहे तो नियंत्रित ठेवणं, फॅट फूड न खाणं, व्हेजिटेबल्स जास्त खाणं, प्रोटीन्स जास्त खाणं, हे व्यवस्थित जर बॅलन्स ठेवलं आणि व्यवस्थित तुम्ही 6-7 तास झोप घेतली, कुठल्याही प्रकारचं स्ट्रेस येऊ न देणं, अशा प्रकारचं काही आपण नियोजन केलं व्यवस्थित तर मला वाटत नाही की हृदयरोग आपल्या जवळ येईल. या हृदयरोग आपल्या जवळ येऊ नये म्हणून समाजामध्ये सुद्धा जनजागृती व्हावं त्या दृष्टिकोनातून ह्या रॅली आपण आयोजित केली. रॅलीला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. धन्यवाद.
नमस्कार, मी रवी भायकाटे, ग्लेनमार्क फार्मास्युटिकलमध्ये ॲज अ DSA म्हणून काम करतो. तर आजचा हा जो जागतिक हृदय दिवस आहे, आपण हा दरवर्षी करतो आणि हे कलंत्री सरांसोबत जे आपलं कॉर्डिनेट आहे तर हे कलंत्री सरांमुळेच पॉसिबल आहे. आपण दरवर्षी सरांसोबत इथे ऑर्गनाईज करतो आणि सरांकडून आपल्याला खूप चांगला रिस्पॉन्स भेटतो त्यासाठी. तर जागतिक हृदय दिनाबद्दल ऑलरेडी आमचे बरेचसे सहकारी किंवा आपले जे सर आहेत किंवा सिनियर्स आहेत त्यांनी त्याबद्दल बोललेले आहेत, त्यामुळं त्याच्यावर मी जास्त काही बोलत नाही. पण हा जो आपला कार्यक्रम आहे सरांकडून आपल्याला त्याचा चांगला रिस्पॉन्स भेटतो आहे, त्याबद्दल मी जमलेल्या सर्व अधिकाऱ्यांचं व इथे जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि जे स्टुडंट्स आहेत त्यांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
डॉक्टर भास्कर जन्नावर, रेड क्रॉसचा पदाधिकारी आहे. शिवाय मी आयुर्वेदिक प्रॅक्टिस करतो. तर त्या दृष्टीनं मी हृदयरोग याचा आयुर्वेदाच्या दृष्टीनं थोडंसं मी त्या दृष्टीनं की जे औषधं न घेता आपण काय करू शकतो याच्याविषयी बोलू. ॲक्च्युली आपल्याला जे आजार होतात दोन प्रकारचे होतात.
एक म्हणजे संसर्गजन्य असतात आणि एक संसर्ग न होताही जे आपल्या जीवनशैलीमुळे जे होतात, तर अशा आजारांना जीवनशैलीजन्य आजार म्हणतात, जसं लाईफस्टाईल डिसऑर्डर्स. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा महत्त्वाचा रोग हृदयरोग आहे. तर त्याच्यामधले हार्ट अटॅक असेल, हायपरटेन्शन असेल, अजून वेगवेगळे हृदयासंबंधित आजार आहेत, मधुमेह आहे, आपला लठ्ठपणा आहे, थायरॉईड आहे, स्त्रियामध्ये मुलीमध्ये आजकाल PCOD आहे. पण आपल्या शरीराची ती पचन झाल्यानंतर जे एक्सक्रिशन व्हायला पाहिजे शरीरामधून, जे काही एंडोटॉक्सिन तयार होतं, वेस्ट प्रॉडक्ट तयार होतं, पण ते असं काही वेस्ट प्रॉडक्ट तयार होते की जे आपल्या पूर्ण सिस्टीममधून बाहेर पडू शकत नाही.